नमस्कार, मी अमित परब. माझा प्रॉपर्टी इन रत्नागिरी हा यूट्यूब चॅनल न विसरता सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा. तर मंडळी, आज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे एक एकरची जमीन वाडी वस्तीमध्ये, संपूर्ण वाडी वस्तीमध्ये लागून असलेली ही जागा आहे. टोटली चाळीस गुंठेचा हा प्लॉट आहे. कोकणी घर बांधण्यासाठी अप्रतिम अशी शेत जमीन आहे. पुणे आणि मुंबई शहरापासून सहा तास अंतरावर असलेली ही जागा आहे. म्हणजे तीनशे किलोमीटरच्या अंतरावर ही जागा अवेलेबल आहे. वाडी वस्तीमध्ये असलेली ही सुंदर शेत जमीन आहे. संपूर्ण प्लॉट हा सपाट आहे. पूर्ण असा ऑलमोस्ट प्लॉट सगळ्याच्या सगळा सपाट जमीन आहे. अगदी मुख्य बाजारपेठेपासून फक्त अडीच किलोमीटरच्या अंतरावर असलेली ही जागा आहे. या जागेमध्ये तुम्ही एखादं कोकणी कौलारू घर बांधू शकता, एखादं वीकेंड हाऊस बांधू शकता, एखादं छोटंसं फार्म हाऊस बांधू शकता किंवा एखादं सेकंड होम बांधू शकता. आणि आपलं एक रिटायरमेंट लाईफ तुम्हाला जगायचं असेल एक शांत वातावरणामध्ये आणि सुंदर निसर्ग सौंदर्यामध्ये जर तुम्हाला आपलं आयुष्य जगायचं असेल, शुद्ध हवामानामध्ये तुम्हाला आपलं आयुष्य काढायचं असेल, आपली लाईफ वाढवायची असेल शुद्ध हवामानामध्ये, तर नक्कीच तुम्ही या जागेचा विचार करू शकता. एक छोटासा फार्म हाऊस बांधण्यासाठी एक एकरची जागा खूप जास्त जागा आहे. या जागेची किंमतसुद्धा आम्ही या ठिकाणी रिझनेबल किंमतीमध्ये ही जागा सांगतो आहे. ही जागा टोटली जागा ही तुम्हाला सतरा लाख रुपयामध्ये मिळणार आहे आणि पूर्ण टेबल प्लॉट, असे प्लॉट मिळणं खूप क्वचितच असतात, म्हणजे कमी जागा अशा पूर्ण टेबल प्लॉट विक्रीसाठी येत असतात. तर नक्कीच म्हणजे जागा चांगली आहे, शेतीची जागा आहे. मुख्य ही शेतीची जमीन असल्यामुळं तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं आवश्यक आहे. ज्या लोकांकडे अजिबात शेतजमीन नसेल आणि ते लोकांना ही जागा विकत घ्यायची असेल किंवा राजस्थानी शेतकरी दाखला तुमच्याकडे बनवून ठेवलेला असेल तर अशा लोकांनीसुद्धा ही जागा विकत घेण्यास काही हरकत नाही आहे. या ठिकाणी तुम्हाला शेतकरी दाखला आम्ही वीस दिवसामध्ये बनवून देतो, तो पण कमी बजेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी शेतकरी दाखला आम्ही देऊ शकतो. तर नक्कीच शेतकरी दाखल्यासाठी सुद्धा तुम्ही या ठिकाणी माझ्याशी कॉल करू शकता. तसेच मंडळी, ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा सातबारा असणं आवश्यक आहे. तर नक्कीच मंडळी, चांगली जागा आहे, वेळ घालवू नका. जागा टेबल प्लॉट आहे आणि आपल्याला जसं पाहिजे तसं या ठिकाणी आपण डेव्हलपमेंट करू शकतो. या ठिकाणी फार्म हाऊस बांधण्यासाठी तुम्हाला सर्व मदत दिली जाणार आहे. कोणतीही अडचण या ठिकाणी तुम्हाला होणार नाही याची काळजी घेतली जाईल, कारण तुम्ही इथे फार्म हाऊस बांधून राहू शकता आपल्या फॅमिलीसोबत आणि एखादं वीकेंड लाईफ तुम्ही या ठिकाणी नक्कीच जगू शकता. तसेच मंडळी, जागेमध्ये डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला आमची या ठिकाणी मदत होणार आहे. तर नक्कीच प्रॉपर्टी छान आहे, लवकरात लवकर या जागेला भेट द्या आणि ही जागा विकत घ्या मंडळी. Thank you. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन प्रॉपर्टीच्या व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you. Thank you.